अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण पाहणार आहोत रात्री झोपताना कोणत्या चार गोष्टी बेडजवळ नक्की ठेवाव्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. भक्तांनो, आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांतता हवी असेल तर काही लहान लहान पण अतिशय प्रभावी गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनात आणायला पाहिजेत. आज मी तुम्हाला रात्री झोपताना बेडजवळ ठेवायच्या चार अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुमचं भाग्य उजळवतील आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, हळदीचा गोळा. सगळ्यात आधी पलंगावर हळदीचा एक छोटा गोळा ठेवा. हळद ही फक्त मसाल्याची गोष्ट नाही, ती शक्ती, पवित्रता आणि आरोग्याचं प्रतीक आहे. रात्री झोपताना हळदीचा गोळा बेडवर ठेवल्याने नोकरीत वाढ होते, पैशांची कधीच कमतरता भासत नाही आणि घरात लक्ष्मीचे वासस्थान राहते. नंबर दोन, लसणाची पाकळी. दुसरी गोष्ट म्हणजे डोक्याजवळ लसणाची एक पाकळी ठेवा. लसूण ही नकारात्मक शक्तींना दूर ठेवणारी नैसर्गिक ढाल आहे. असं मानलं जातं की लसूण डोक्याजवळ ठेवल्यास रात्रीची झोप शांत होते आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात किंवा तुमच्या अंगाजवळ फिरकूही शकत नाही. नंबर तीन, हिरवी वेलची. म्हणजेच तिसरी गोष्ट, उशीजवळ हिरवी वेलची. वेलचीचा गोड सुगंध केवळ मन प्रसन्न करत नाही तर भाग्याची दारे उघडतो. रात्री ती जवळ ठेवल्यास अडथळे दूर होतात आणि जीवनात अचानक सुखद बदल घडतात. भाग्योदय व्हावा अशी इच्छा असेल तर हा उपाय जरूर कवा करा. हिरवी वेलची म्हणजे काहींना काही जण आपापल्या भागाप्रमाणे ह्याला हिरवे वेलदोडेही म्हणतात. हिरवी वेलची म्हणजेच हिरवे वेलदोडे आहे. नंबर चार, तुळशीची पाने. चौथी आणि शेवटची गोष्ट म्हणजे तुळशीची पाने. तुळस भगवान विष्णूला प्रिय आहे आणि तिच्या पानांमध्ये अद्भुत सकारात्मक ऊर्जा असते. झोपताना ती जवळ ठेवल्यास मन शांत होते, घरात आनंदाचे वातावरण राहते आणि तुमच्या जीवनात देवाची कृपा वाढते.
म्हणूनच आजपासून हे चार पण अत्यंत साधे असे उपाय करून बघा. हळदीचा गोळा, लसणाची पाकळी, हिरवी वेलची म्हणजेच वेलदोडे आणि तुळशीची पाने तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी कशी वाढते हे तुम्ही स्वतः अनुभवाल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा आणि अशाच आणखीन उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदो ही स्वामींचरणी प्रार्थना.